Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आज संपूर्ण राज्यभर बारावीच्या विद्यार्थ्यांचा पहिला पेपर असल्यानं पाचोरा तालुक्यातील कसमपुरा येथे बारावी कला व विज्ञान शाखेचे बोर्ड असल्यानं परीक्षा केंद्रावर अनुचित प्रकार घडू नये म्हणून बंदोबस्त लावण्यात आलेला होता. तसेच पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाशजी काळेसाहेब यांनी भेट देऊन परीक्षा केंद्राची पाहणी केली असता कासमपुरा परीक्षा केंद्रावर कुठल्याच प्रकारचा अनुचित प्रकार येथे दिसून न आल्यामुळं काळेसाहेबांनी परीक्षा केंद्राची प्रशंसा केली. यावेळी सहाय्यक फौजदार अरविंद मोरे, हेड कॉन्स्टेबल शैलेश चव्हाण उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे न्यूजसाठी चंदू खरे, जळगाव, पाचोरा.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.